परमपूज्य परमानंद महाराज सर्वविद्व आचार्य प्रवर श्री मोठे बाबा अंकुळनेरकर महाराजांनी भक्तांना प्रबोधन. हजारो भक्तांनी घेतले मोठे बाबांचे दर्शन. संगमनेर तालुक्यातील सर्वज्ञनगर, शिरपूर रस्ता, चंदनापुरी येथे महानुभाव पंथीयांच्या भव्य सत्संग सोहळ्यास आजपासून सुरुवात झाली. या सोहळ्यासाठी परमपूज्य परमानंद महाराज सर्वविद्व आचार्य प्रवर श्री मोठे बाबा अंकुळनेरकर महाराजांचे एक महिन्याच्या चातुर्मासासाठी तालुक्यातील चंदनापुरीत आगमन झालं. याप्रसंगी हजारो भक्तांनी उपस्थित राहून महाराजांचे दर्शन घेतले. तसेच मोठे बाबा अंकुळनेरकर यांनी आलेल्या शिष्यगण व भक्तांना आशीर्वाद देत मार्गदर्शन केलंय. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
दंडवत प्रणाम. आपणास सूचित करण्यात अत्यानंद होत आहे की ज्या क्षणाची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत आहोत, तो क्षण सर्वांच्या उपस्थितीने, सर्वांच्या मंगलमय उपस्थितीने आणि साधनदाता स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या शुभचिंतनाने आज या चंदनापुरी या गावामध्ये येऊन उगवलेला आहे. त्याचं कारण महाराष्ट्राधिकरण पंथभूषण आचार्य प्रवर आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय गुरुवर्य श्रद्धेय श्री मोठे बाबाजी जाधववाडी बाबांच्या पूर्ण मार्गमंडळीसह, शिष्य परिवारासह या गावामध्ये पवित्र एक महिन्यासाठी वास्तव्य झालेलं आहे. महानुभाव पंथामध्ये जो नियम आहे चातुर्मास, त्या नियमाला धरून बाबाजींच्या अगदी चातुर्मासाच्या या शेवटच्या काळामध्ये एक महिन्याच्या वास्तव्यासाठी बाबा या आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये चंदनापुरी या गावामध्ये या ठिकाणी आलेले आहे. महिनाभर या ठिकाणी आपल्याला स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या तत्वज्ञानावर मोठे
सर्वाज्ञ श्री चक्रधर स्वामी जय.